वर्क रजवाडी पॅटर्न आलेला आहे, पाहू शकता. खूप साडी सुंदर आहे. 1499 रुपयेला तुम्हाला ही साडी मिळणार आहे. खूप छान पॅटर्न आलेला आहे, न्यू पॅटर्न आहे, पाहू शकता. यामध्ये कलर अवेलेबल आहेत, फुल वर्क आलेला आहे. खूप अशी सुंदर साडी आहे. रजवाडी पॅटर्नमध्ये पार्टीवेअर साडी आलेली आहे. यामध्ये 4 ते 5 कलर अवेलेबल आहेत. खूप सुंदर कलर आहेत, एकापेक्षा एक कलर असे छान आहेत.
कलर टाका, कलर टाका, कलर.
हा ब्लाऊज पीस पहा याचा, आणि कलरसुद्धा खूप छान कलर आहेत. हा रेड कलर आहे, हा पिंक आहे, हा रेड आहे, हा ग्रीन कलर आहे, हा ऑरेंज आहे. तर आवडली असेल तर बुक करा साडी. 1499 रुपयाला ही साडी मिळणार आहे. खूप छान साडी आहे, न्यू युनिक पॅटर्नमध्ये आलेलं आहे. जर कोणाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट मारा, खालील दिलेल्या क्रमांकावरती व्हॉट्सअप करा. मॅडम परत एकदा साडी दाखवा, चॉकलेटी कलरची ओपन दाखवा पीस. खूप छान साडी आहे. 1499ला खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता. ह्याचा वर्क पहा, हा चॉकलेटी कलर आहे, फुल वर्क आहे, खूप सुंदर साडी आहे, पाहू शकता.